नमस्कार, आज आपण ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा ढोकळा करताना काहीतरी चुकतं आणि आपला ढोकळा बिघडतो. तर कोणालाही जमेल अशी ढोकळ्याची योग्य आणि परफेक्ट प्रमाणातील सोपी पद्धत दाखवणार आहे. सोबतच काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. बॅचलर सुद्धा बनवू शकतील यासाठी ढोकळा बनवायचे दोन प्रकार दाखवणार आहे. मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी सुरू करू. तर आता ढोकळा करायला प्रमाण एकदम परफेक्ट घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा कपाचं माप घेतलं आहे. आपल्याला दोन कप बेसन घ्यायचं आहे. बेसन अर्ध्या कपाचं एक माप म्हणजेच एकशे पंचवीस ग्रॅम आहे. दोन कप म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम बेसन लागणार. बेसन दाबून भरून घ्यायचं आहे. असे दोन कप बेसन म्हणजेच पाव किलो बेसन घेतलं आहे. हे बेसन चांगलं चाळून घ्यायचं. हे माप आपलं रेग्युलर घरातली वाटी असते त्याप्रमाणे भरतं किंवा थोडंफार कमी अधिक भरू शकतं. तर तुमच्याकडे हे माप नसेल तर कुठली एक वाटी फिक्स करा, नाहीतर एकदाच पाव किलो बेसन घ्या. बॅटरला कुठल्या गुठळ्या येऊ नये म्हणून बेसन चांगलं चाळून घेतलंय. आता ते बाजूला ठेवायचं. तर आपला बॅटर बनवायला एक पातेलं किंवा बाऊल घ्यायचं आहे. त्यात ज्या मापाने बेसन घेतलं होतं त्याच मापाने पाणी घ्यायचं आहे. मापाचा कप नसेल तर रेग्युलर वाटी घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण माप एकच ठेवा. तर इथे दीड वाटी पाणी घेतलंय. आता वन टी एस पी मीठ घ्यायचं आहे, म्हणजेच आपला घरातला छोटा चमचा असतो तो घ्यायचा. ह्या चमच्यामध्ये मीठ घातलं तर बघा हा वरचेवर असा हलका भरलेला आहे. रेग्युलर चमचा हलका पसरून मीठ घ्यायचं आहे. असे दोन चमचे मीठ घालायचं. असं प्रमाणात मीठ घेतलं की ते चवीला बरोबर लागतं. आता ह्याच मापाने पाच चमचे साखर घ्यायची आहे, म्हणजेच पाच छोटे चमचे साखर घ्यायची. आपल्याला मार्केटसारखी ढोकळ्याची चव पाहिजे तर त्यासाठी एवढी साखर घालायलाच लागणार. आता त्याचप्रमाणे निंबू का फूल घ्यायचं. निंबू का फूल म्हणजेच सायट्रिक ॲसिड, ते बाजारात मिळतं. ह्याने ढोकळ्याला चांगली जाळी पडणार आणि ढोकळा मऊसूत होणार. हे निंबू का फूल किंवा निंबूसत्व जर नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घालायचा, पण निंबूसत्वने ढोकळ्याची चव मार्केटसारखी लागते, त्यामुळे ढोकळ्याच्या चवीत बराच फरक पडतो. म्हणूनच निंबूसत्व घातलं तर अतिउत्तम. त्याच चमच्याने एक चमचा रिफाईंड तेल घ्यायचं आहे. शेंगदाणा तेल अजिबात घ्यायचं नाही. शेंगदाणा तेलाने ढोकळ्याची चव बदलणार आणि ढोकळा पाहिजे तसा फुलणार नाही. रिफाईंड तेल हलकं असतं. ह्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. साखर आणि मीठ विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता साखर विरघळली आहे.
त्यात चाळलेलं बेसन थोडं थोडं घालून ढवळून घ्यायचं. कुठे गुठळ्या यायला द्यायच्या नाही. बेसन एकाच डायरेक्शनने ढवळायचं आहे. आता पुन्हा बेसन मिक्स करायचं आणि ढवळून घ्यायचं. असं राहिलेलं बेसन पण ओतून घेऊन पीठ एकाच दिशेने ढवळून घेतलं. आपण ह्यात रंग येण्यासाठी हळद घातली नाही, कारण हळद घातल्याने ढोकळा लालसर होतो. पाहिजे असेल तर ह्यामध्ये खायचा पिवळा रंग तुम्ही वापरू शकता. हे असं सर्व छान ढवळून झालं आहे. हे मिश्रण आता पातळ दिसतंय, थोड्या वेळाने ते दाटसर होणार. त्यासाठी आता दहा मिनिट झाकून बाजूला ठेवायचंय. तोपर्यंत एका ताटाला तेल लावून ठेवायचं. ताट जरा खोलगटच घ्यायचं, म्हणजे ढोकळा फुलायला जागा मिळेल. अशी ही तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे आपला वेळ वाचतो. आता एक मोठी कढई घ्यायची किंवा मोठं भांडं घ्यायचं. त्यात दीड ग्लास पाणी गरम करायचं. त्यावर एक जाळी किंवा असा स्टँड ठेवायचा. आता कढईला वर झाकण लावायचं आहे. हे झाकण असंच कढईवर लावलं तर झाकणावर आलेलं वाफेचं पाणी ढोकळ्यामध्ये उतरतं, त्यामुळे ढोकळा आपला ओलसर होऊ शकतो. म्हणून आपल्याला ह्या झाकणाला एक पातळ कॉटनचा कपडा बांधायचा आहे. असं केल्याने ढोकळ्याच्या झाकणावर आलेलं पाणी कपडा शोषून घेईल आणि ढोकळ्यावर पाणी उतरणार नाही. आता ही झाकणाची तयारी करून झालेली आहे. आता पाणी गरम झालंय तर त्यावर तेल लावलेलं ताट ठेवायचं आहे. खालील पाण्याला उकळी आली की ताट गरम होणार. त्यावर कपडा लावलेलं झाकण लावून पाच मिनिट स्लो गॅसवर पाणी गरम करायचं. तर आता दहा मिनिट झाली आहे. आपलं बॅटर चेक करूयात. बॅटर आता थोडं घट्ट झालंय. बॅटर चांगलं पुन्हा ढवळून घ्यायचं. बॅटर जास्त घट्ट झालं तर एखादा चमचा पाणी घालायचा, पण हे बॅटर बरोबर आहे. आता ह्यात एक चमचा म्हणजेच वन टी एस पी खायचा सोडा घ्यायचा आहे. मापाचा चमचा नसेल तर घरातला जो छोटा चमचा असतो त्यामध्ये सोडा घातल्यावर बघा अगदी हलका भरून घेतलेला आहे. हा असा पसरून भरून सोडा घ्यायचा आहे, तो ह्या बॅटरमध्ये घालायचा. वर छोटा चमचा पाणी घालायचं म्हणजे सोडा ॲक्टिवेट होणार. हे मिश्रण लगेचच मिक्स करायचं आहे. सोडा घातल्यावर मिश्रण चांगलं फुलून आलंय आणि हलकं झालंय. हे साधारण वीस सेकंद इतकंच मिक्स करून घ्यायचं. मिश्रण जास्त फेटायचं नाही. मिश्रण एकाच डायरेक्शनने फक्त मिक्स करून घ्यायचंय. आता हे लगेच वाफवायला ठेवायचं. तर आता इथे पाणी चांगलं गरम झालंय, वाफ पण आली आहे, म्हणजेच खाली पाणी उकळत आहे. ताट पण गरम झालंय. आता हे बॅटर ह्या ताटावर ओतून घ्यायचं. लक्षात असू द्या, बॅटर ओतताना खाली पाणी उकळतं पाहिजे.
ताट असं हलवून सारखं करून घ्यायचं किंवा टॅप करून घ्यायचं. आता मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटासाठी वाफवायला ठेवायचं आहे. गॅसची आग शेवटपर्यंत एकच ठेवायची. वर कपडा लावून तयार केलेलं झाकण लावायचं. आता आपला ढोकळा तयार होतोय तोपर्यंत फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी एक छोटा पॅन घ्यायचा. पॅन गरम झाला की एक ते दोन चमचे रिफाईन तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा राई घालायची. राई तडतडली की त्यात तीन ते चार कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या चांगल्या परतल्या की सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची, ती परतायची. पाव चमचा हिंग घालायचा. आपण बेसन ढोकळा करतोय म्हणजे त्यामध्ये हिंग हा घातलाच पाहिजे. हिंगामुळे ढोकळा पचायला हलका लागणार. हिंग परतला की पाव चमचा मीठ घालायचं, ते परतायचं. फोडणी खमंग झाली की त्याच मापाने दीड कप पाणी घालायचं आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचं. त्यात चार छोटे चमचे साखर घालायची. आता ह्या फोडणीला चांगली उकळी यायला द्यायची. फोडणीतील मिरची, कढीपत्ता, साखर पाण्यात एकजीव होणार आणि पाण्यामध्ये त्याचा स्वाद उतरणार. हे सर्व प्रमाण दिलंय ते एकदम बरोबर आहे. तर आता ही फोडणी चांगली उकळली आहे. गॅस बंद करून बाजूला ठेवायची. तर आता इथे पंधरा मिनिट झाले आहेत. ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. झाकण काढून बघूयात. पंधरा मिनिटात ढोकळा तयार झाला आहे. सुरीने कडा सुटतायत का ते पाहायचं. सुरी रोवल्यावर बघितलं तर सुरीला कुठे पीठ लागलं नाही आहे. हा अजून गरम आहे. तर आता हे ताट बाजूला काढायचं. इथे कढईत थोडंच पाणी शिल्लक राहिलं आहे. ढोकळा कडेने थोडा सोडून घ्यायचा. ताट एक तासासाठी थंड व्हायला ठेवायचं आहे. ढोकळा पूर्ण थंड झाल्यावरच कापून घ्यायचा आहे. आता एक तासानंतर ढोकळा पूर्ण झालाय. ह्या कडा आधीच मोकळ्या केल्या होत्या. आता पुन्हा सुरीने हळूहळू कडा सोडून घ्यायच्या. मोठ्या सुरीच्या साहाय्याने ढोकळा मोकळा केला आहे. आता त्यावर प्लेट ठेवून उलट करून टॅप करून वरील ताट काढून घ्यायचं. ढोकळा थंड झाल्यावर कधी कधी ताटातून सहज बाहेर येत नाही, म्हणून असं सुरीने तो आधी मोकळा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एकदम छान सॉफ्ट स्पंज सारखा ढोकळा तयार झाला आहे. जाळी पण चांगली पडली आहे. ताट मोठं असल्यामुळे त्याची जाडी ही अशी एवढी झाली आहे. हा आपण कापून घेऊयात. ढोकळ्याची जाडी पातळ आहे म्हणून इथे मी हा एक साचा घेतला आहे. थोडं वेगळा शेप देऊन कट करून घ्यायचा आहे. तर ह्या साच्याने कट करून घेते.
मस्तपैकी फुलाच्या आकाराचा ढोकळा मऊसूत झाला आहे. आता हे बाकीचे सगळे शेपमध्ये कापून घेते. तर हे असे सगळे काढून घेतलेत. आता ह्या ढोकळ्यावर फोडणीचं साखरेचं पाणी घालायचं आहे. हे पाणी थोडं कोमट असतानाच ढोकळ्यावर घालायचं. कोमट पाणी घातल्याने तो ढोकळा लगेच पाणी शोषून घेतो. असं वर साखरेचं पाणी घातल्याने ढोकळा एकदम मार्केटसारखा लागणार. ढोकळा खाताना एकदम ज्युसी लागणार. ढोकळ्यात पाणी मुरल्याने ढोकळा शेवटपर्यंत सॉफ्ट राहतो. आता कढईत बनवलेला ढोकळा चांगला फुलून नरम झाला आहे. तर हा एक कढईतला ढोकळा तयार झाला. दुसऱ्या प्रकारे आता आपण ढोकळा बनवायचा आहे. तर आता बऱ्याच जणांना ढोकळा बरेच प्रयत्न करून देखील जमत नाही, तर कुकरमध्ये जर असाच ढोकळा केला तरी तो परफेक्ट बनतो. त्यासाठी इथे मी कुकर गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये कढईत जसं दीड ग्लास पाणी घातलं त्याचप्रमाणे ह्यात सुद्धा दीड ग्लास पाणी गरम करायचं आहे. त्यावर एक स्टँड ठेवला. कुकरचा डबा घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं आणि कुकरमध्ये डबा पाच मिनिटांसाठी स्लो गॅसवर गरम करून घ्यायचा. कढईतला ढोकळा करताना ज्या मापाने बेसनाचं बॅटर बनवलं होतं त्याचप्रमाणे आणि त्याच मापाने पुन्हा अजून हे बॅटर मी बनवलेलं आहे. दहा मिनिट हे मी बाजूला ठेवलं होतं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात मगाशी घातलं होतं तसंच ह्यात एक छोटा चमचा खायचा सोडा घातला आहे. सेम तेच माप घ्यायचं. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि बॅटर वीस सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण हलकं होऊन फुलून येणार. हे मिश्रण कुकरमधील तापलेल्या डब्यामध्ये ओतायचं. डबा थोडा टॅप करून घ्यायचा. कुकरच्या झाकणाचा रबर तसाच ठेवायचा. त्याची शिटी काढून घ्यायची आणि झाकण लावून घ्यायचं. आता वीस मिनिटांसाठी वाफवायचं आहे. कढईमध्ये आपण पंधरा मिनिटांसाठी वाफवलं होतं, कुकरमध्ये वीस मिनिटांसाठी वाफवायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. वीस मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि पुन्हा कुकर पूर्ण थंड व्हायला द्यायचा. कुकर पूर्ण थंड झाला की झाकण उघडायचं. बॅटर चांगलं थंड झालंय, पण बॅटरवर थोडंसं ओलसर दिसतंय. कढईला कपडा लावलेला झाकण लावल्यामुळे ढोकळ्यावर ओलसरपणा येत नाही. हा फरक कुकर आणि कढईतला दिसून येतो. सुरीने साईडच्या कडा सोडून घेतल्या. तर इथे मी स्पॅटुला घेतला आहे, त्याच्या साहाय्याने ढोकळा मोकळा करून घेते. स्पॅटुला लवचिक असल्यामुळे तो इझिली चारी बाजूने व्यवस्थित फिरला जातो. तुम्ही जर पहिल्या प्रयत्नात ढोकळा बनवत असाल तर अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की जमेल. तर आता इथे ताटावर ढोकळा काढून घेतला आहे. हा सुद्धा चांगला फुलला आहे. डब्यात केल्यामुळे त्याची जाडी पण जास्त झाली आहे, सॉफ्ट सुद्धा झाला आहे. आता हा कापून ह्याचे पीसेस करून घेऊयात.
पीसेस पण एकदम इझिली होत आहेत. ढोकळ्याची जाडी पण बरोबर झाली आहे. आता यावर फोडणीचं पाणी घालायचं आहे. ही फोडणी मी कढईत करताना जी बनवली होती त्याचप्रमाणे वेगळी फोडणी केलेली आहे. दोन प्रकारासाठी फोडणी आणि बॅटर सेमच घ्यायचं आहे. जर तुम्हाला सोप्यात सोपा ढोकळा करायचा तर असा कुकरमध्ये बनवा. कुकरला तो वीस मिनिटं वाफवायचा आहे. हे सगळं फोडणीचं पाणी घालून झालं आहे. वर कोथिंबीर घालायची. ढोकळा अगदी मस्त झाला आहे, एकदम तोंडात विरघळणारा झाला आहे. असा हा ढोकळा बघूनच तुम्हाला नक्कीच बनवावासा वाटेल. हे आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. दोन्ही प्रकारचे ढोकळे खूप सुंदर झाले आहेत. असा डिझाईनचा ढोकळा बनवला तर लहान मुलं आवडीने खातील. आता हा ढोकळा आहे म्हणजे हिरवी मिरचीची चटणी आलीच पाहिजे. सोबतच आंबट गोड चिंचेची चटणी असेल तर क्या बात है. तर ह्या ढोकळ्याची तयारी करायला जास्त वेळ लागत नाही. फक्त ढोकळा थंड होण्यासाठी साधारण एक तास लागतो. बाजारासारखा ढोकळा घरच्या घरी चांगला होतो. पाव किलो बेसनच्या प्रमाणात तीन चार जणांसाठी पुरेसा होतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टिप्स आणि ट्रिक्स वापरून असाच ढोकळा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.